TET सक्ती तसेच 15 मार्च 2024 रोजीच्या संच मान्यतेसंदर्भातील शासन निर्णयाविरोधात व इतर काही प्रमुख मागण्यांसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनास आमचा जाहीर पाठिंबा व सक्रिय सहभाग असेल, अशी भूमिका क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी मांडली आहे. कुंडल येथे बुधवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शरद लाड पुढे म्हणाले की, 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामधील संच मान्यतेबाबत लागू केलेल्या जाचक अटींमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक मराठी शाळांचे व पर्यायाने ग्रामीण भागातील सामान्यांची मुले शिक्षणापासून वंचित राहतील. राज्यातील शाळांमध्ये शिक्षकांच्या समायोजनामुळे अनेक शाळा बंद पडण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी या पत्रकार परिषदेत शिक्षक संघटनेचे नेते बाबासो लाड, तानाजी कारंडे, विष्णू रोकडे, राम चव्हाण, नितीन जाधव, जयवंत मोहिते, प्रमोद पाटील तसेच शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
शिक्षणशास्त्रातील एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत. त्यात मी उपस्थित असलेल्या प्रमुख जणांची नावं घेतो की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्ह्याचे नेते बाबासाहेब लाड सर, तसेच पदवीधर आणि केंद्रप्रमुख संघटनेचे विजय जाधव सर, राम चव्हाण सर, आमच्या प्रतिनिधी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका पट्टणशेट्टी मॅडम, आमचे चोपडे सर आहेत, कारंडे सर आहेत, रोकडे सर आहेत आणि उपस्थित सर्वच संघटनांचे प्रतिनिधी, शिक्षक, मुख्याध्यापक संघटना आणि उपस्थित बांधवांनो, खरं म्हटलं तर या महत्त्वाचा विषय अशासाठीच होता की परवा सर्वोच्च न्यायालयाने TET विषय अनिवार्यता शिक्षकांना सगळ्यांना लागू करण्यासंदर्भातला निर्णय दिला आणि तो निर्णय शिक्षकांच्यावर अन्याय करणार आहे. खरं म्हणतं वर्षानुवर्षे ज्ञानदानाचं काम करणाऱ्या शिक्षकांच्यावर हा निर्णय म्हणजे एक मोठी कुऱ्हाड आहे. खरं म्हटलं तर सातत्यानं शिक्षक हा त्याच्या सेवापूर्तीच्या अंतिम दिवसापर्यंत हा शिकतच असतो, त्यामुळं त्याला अशा वेगळ्या CETची TETची गरज नसते. पण ती TET अनिवार्य या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे झाली आणि त्याचा बऱ्याचशा शिक्षकांना फटका बसणार आहे, कारण ही TET अनेक शिक्षकांच्या मुळावर येणार आहे. आमचा त्यांना पूर्णपणे विरोध आहे. खरं म्हटलं तर राज्य सरकारनं देखील त्याच्यात भाग घेऊन या TETच्या विरोधात एक पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि TETला कसं थांबवता येईल आपल्या राज्यापुरतं हे राज्य शासनानं लवकरात लवकर करायची मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे करणार आहोत.
आपले पदवीधर आमदार आदरणीय अरुण अण्णांनी आत्ता हेच सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावू आणि हा अन्यायकारक निर्णय कसा थांबवता येईल हे आपण तरी त्या संदर्भात आपण बघणार आहोत. दुसरा निर्णय आपला संच मान्यतेचा होता. संच मान्यतेच्या विषयासंदर्भात देखील विद्यार्थ्यांची जी नियम होता तो नियमात विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ करण्यात आली. या विद्यार्थी संख्येत वाढ करण्याच्या संच मान्यतेच्या निर्णयामुळं अनेक शाळा ओस पडणार आहेत, अनेक शिक्षक आज त्यांचं समायोजन कुठे होणार नाही आणि तो देखील निर्णय खूप मोठ्या प्रमाणात शिक्षकांना बाधा आणणार आहे, शिक्षकी पेशाला बाधा आणणार आहे. त्यामुळे या निर्णयाला महाराष्ट्र सरकारनं तात्पुरती स्थगिती दिली आहे, पण हा निर्णय कायमस्वरूपानंच हा निर्णय निकालात काढावा अशी आमची सरकारकडे मागणी असणार आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळी मंडळी, अगदी सगळी मुख्याध्यापक संघापासून शिक्षकेतर सगळे कर्मचारी, मुख्याध्यापक संघ, शिक्षक संघटना सगळ्या एकूण मागणी करणार आहे की अशा निर्णयाकडं लक्ष देण्यापेक्षा शिक्षणाची गुणवत्ता कशी सुधारायला पाहिजे, आपल्या माध्यमिक शिक्षणाकडं, प्राथमिक शिक्षणाकडं ओढा कसा वाढला पाहिजे, खाजगी शाळांना कसं आपल्याला स्पर्धात्मक गुणवत्ता कशी वाढवली पाहिजे त्यांच्या विरोधात, किंवा एखाद्यास आपण शिक्षक म्हणून काम करत असताना त्याच्यावर अशैक्षणिक कामाचा बोजा हा प्रचंड आहे, त्यात मुख्याध्यापक पिसला जातो, शिक्षक पिसले जातात आणि त्याचं शिक्षणाकडं लक्ष कमी होतं, त्याला वेळ कमी मिळतो, त्याचा देखील या शिक्षणाकडं दुर्लक्ष होण्याकडे त्याचा परिणाम होतो. तो अशैक्षणिक कामं कशी कमी होतील ह्याच्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे असे एक ना अनेक कामं आपण करू शकतो जेणेकरून सरकारची भूमिका बरोबर आहे, शिक्षणाकडे ओढा वाढला पाहिजे, गुणवत्ता सुधारली पाहिजे, मुलांची संख्या वाढली पाहिजे, पण त्याला हा निर्णय हा शिक्षकांना नाराज करणार आहे, शिक्षकांना बेरोजगार करणार आहे. ह्या निर्णयाला आमचा विरोध राहील. सरकारकडे आम्ही सातत्यानं आग्रही मागणी आम्ही करू आणि शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल करून शिक्षण क्षेत्राकडं नवीन कसा ओढा तयार होईल, मुलांची संख्या कशी वाढेल, कारण हे शिक्षक सगळे अत्यंत गुणवत्ता प्राप्त आहेत. वर्षानुवर्षे TET सारखी नाही पण प्रत्येक CET असेल, अनेक पात्रता परीक्षा या शिक्षकांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे सातत्यानं शिक्षक ह्या परीक्षा देतच आलेला आहे, पण त्याच्यावर हा अन्याय करू नये अशी मी सगळ्या शिक्षक संघटनेच्या वतीनं मागणी करतो. निश्चितपणाने येणाऱ्या अधिवेशनात माननीय पदवीधर आमदार अरुण अण्णा असतील किंवा मी असेल, ही आग्रही मागणी करून मुख्यमंत्र्यांच्या समोर या शिक्षक संघटनेची बैठक लावून एक तात्पुरती मलमपट्टी न करता मोठं ऑपरेशन करून या शिक्षण क्षेत्राला ऊर्जितावस्था आणणारा निर्णय घ्यायला लावण्याची भूमिका आमची असणार आहे. आणि या शिक्षणाच्या आणि समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी जो सगळ्या संघटनांनी आणि समाजानं जो 5 डिसेंबरला राज्यातल्या सर्व शाळा बंद ठेवण्याचं एक मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. आमचा एक शिक्षण संस्था म्हणून, अण्णांचा पदवीधर आमदार म्हणून क्रांती उद्योग समूहाचा या आंदोलनाला पाठिंबा राहील. निश्चितपणाने आम्ही या आंदोलनात उतरू आणि सरकारला अतिशय चांगले निर्णय घेण्यास आम्ही बाजू मांडून भाग पाडू. धन्यवाद.